कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
रत्नागिरी शहरातील एका तरुणाला IT विभागानं तब्बल 178 कोटी रुपयांच्या व्यवहाराप्रकरणी नोटीस बजावली आहे. या नोटिशीमुळे संबंधित तरुण हादरून गेलाय. योगेश हळदवणेकर असं या तरुणाचं नाव आहे. त्याच्या पॅन आणि आधार कार्डचा गैरवापर करून दिल्ली आणि उत्तर प्रदेशातील 2 कंपन्या स्थापन केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या कंपन्यांचा संचालक बनून त्याच्या नावावर कोट्यवधींचा व्यवहार केलाय. या कंपन्यांच्या खोट्या आर्थिक व्यवहारामुळे नाहक हा तरुण भरडला गेल्याचं त्याचं म्हणणं आहे. याबाबत संबंधितांविरुद्ध तक्रार देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. योगेश हळदवणेकर यांच्या नावावर स्थापन झालेल्या या 2 कंपन्यांमध्ये 178 कोटींचे व्यवहार झाले. प्राप्तिकर विभागानं हळदवणेकर यांना 31 मार्च 2025 पर्यंत या व्यवहारांचा संपूर्ण तपशील सादर करण्याचे आदेश दिले. मात्र हळदवणेकर यांनी आपल्याला याबाबत काहीच माहिती नसल्याचा दावा केलाय. त्यांच्या पॅन आणि आधार कार्डचा कोणीतरी गैरवापर केल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलाय. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता हळदवणेकर आता पोलिसात तक्रार दाखल करण्याच्या तयारीत आहे. या घटनेनं रत्नागिरीत चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. शहरातील आणखी 2 व्यक्तींनाही अशाच प्रकारच्या प्राप्तिकरच्या नोटिसा प्राप्त झाल्या. यामुळे कागदपत्रांच्या गैरवापराचे हे प्रकरण मोठ्या प्रमाणावर पसरले असण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणाचा तपास आता पोलीस आणि प्राप्तिकर विभागाकडून कसून केला जाण्याची अपेक्षा आहे. पॅन आणि आधार कार्ड सारख्या संवेदनशील कागदपत्रांचा गैरवापर करून कंपन्या स्थापन करणं आणि कोट्यवधींचे व्यवहार करणं हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे मानले जातात. त्यामुळे या प्रकरणात कोण कोण सामील आहे आणि हा गैरप्रकार कसा घडला याचा उलगडा तपासातूनच होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.